कारण भरलेली बादली वाहत असताना बंद करणारी जी स्त्री असते ती या घरची लक्ष्मी असते, कारण तिच्यामुळंच सगळा हा संसाराचा गाडा चालत असतो.
अगं केव्हापासून आवाज देतोय तुला चहासाठी, चहा सुद्धा देता येत नाही तुला.
साखर आहे चहाला? म्हणे चहा बोल.
साखर आहे? अगं फक्त पाच दिवस झाले किराणा आणून, तीन किलो साखर आणली होती, पाच दिवसात संपून गेली.
मग किती गाणं आहे तुम्ही एवढं एवढं नाही आणती, तुम्हाला सांगितलेलं जरा जास्त घेऊन येत जा म्हणून.
अगं तू व्यवस्थित वापरत जा ना, मग जपून जरा बनवत जा काही ना काही.
हा काही ना काही नाही, मग मी काय करते, मी ना फेकूनच देत राहते सगळं काय, तुम्ही आणते आणि मी फेकून देते बस का.
अरे दोन तेलाचे पाऊच आणले होते, तीन किलो साखर आणली होती, सगळी संपली पाच दिवसात.
हो मग किती किती आहे का लय वाटतंय तुम्हाला ते?
तुझ्याशी ना डोकं लावून काय उपयोग नाही, खायला तरी आहे काही?
खायला पहिले बाजार आणा आणि मग करते मी. म्हणे खायला काही नाही, बाजार घेऊन या मग लगेच करून देते, नाहीतर मग काही नाही बनवायला करत आता.
सगळं संपलं.
संपलंच आहे त्यात काय,
ठीक आहे, आणतो मी परत किराणा.
आणा आणि सारखं सारखं म्हणू नका हे संपलं ते संपलं. हे घ्या चहा.
हम्म हा हम्म काय मनीषा मग?
चहा काही नाही, आता कामावरते ना बाकीचे.
बर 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 बर. अगं होतील की काम, बस जरा.
अहो काम राहिले माझे थोडे.
अगं बस ग, सारखं काम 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 काम, बस थोडंसं तुला बोलायचं मला. बाकी व्यवस्थित चालू आहे सगळं?
हा
महेश काही बोलत नाही तुला?
नाही काय.
मग मगाशी काहीतरी चाललं होतं तुमचं, आता मी ऐकलं नाही पण ते काहीतरी किराणा काहीतरी असं चाललं होतं तुमचं.
अहो हे बघा घरातलं सगळं किराणा संपलाय, मी त्यांना म्हणलं थोडंसं बाजार घेऊन या, काही राहिलं नाही, काही काही तेल संपून गेले, शेंगदाणे संपले, साबण नाही राहिले कपडे धुवायला.
हां बर, हां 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 बर. कसं आहे मनीषा, एक गोष्ट बोलू का बेटा, तुला राग येणार नाही ना? कारण काय माहिती का, आता हे बोलणं तर तुझ्या सासूचं काम आहे, पण ती तर बिचारी नाही आहे या जगात, म्हणून मला बोलावं लागते. बघ कसं आहे की तुझी परवानगी होऊन बोलतो, कारण आम्हाला सांभाळणारी तू आहेस, आहेस का नाही? म्हणजे तू घरातली लक्ष्मी आहेस, आमची लक्ष्मी आहेस तू. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या लक्षात देणं फार गरजेचं आहे बाळा. त्याच्यामुळे मला तुला बोलायचं आहे, तुला राग येणार नाही ना?
आता त्यात कसला राग.
हां मग बोलतो एक तुला. हे बघ बाळा, कसं असतं, आपण मध्यमवर्गीय माणसं, त्याच्यामुळे अंथरूण पाहून पाय पसरायचा असतो आपण. आता त्या बिचाऱ्याने किती कमवलं आणि तू काटकसरच केलं नाही तर कशी सरबराई होणार आहे सांग बरं तू? हां बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं काटकसर करणं हे तुलाच करावं लागणार आहे, आणि तोही अवांतर खर्च करत असेल तर त्याला दाबण्याचं काम तुझंच आहे, बरोबर आहे का नाही? ही गोष्ट लक्षात ठेव मला, कारण भरलेली बादली वाहत असताना बंद करणारी जी स्त्री असते ती या घरची लक्ष्मी असते, कारण तिच्यामुळंच सगळा हा संसाराचा गाडा चालत असतो, बरोबर आहे की नाही? आज जर तू काटकसर केली तर उद्या तुझ्या लेकराबाळासाठी तुला कसरत करायची गरज पडणार नाही, कारण तू जग पाहतेस कसं आहे, बरोबर आहे की नाही? आज बाहेर पडलं तर पाचशेची नोट कुठं संपते हे कळत नाही. आता आता परवाचंच उदाहरण घे, आता तुझ्या आग्रहा का तर आपण कुठे गेलो, हॉटेलमध्ये जेवायला गेलो, गेलोत का नाही?
हो
बरं तिथं काय खाल्लं आपण?
पनीरची भाजी आणि दाल तडका.
दाल तडका. आता याच्या अगोदर तू कितीदा पनीरची भाजी आणि दाल तडका केलास, किती सुंदर केलास, त्या हॉटेलवाल्यापेक्षा सुंदर केलास की नाही?
हो.
मग तिथं जाऊन तेराशे रुपये घालण्यात काही मतलब होता का आपला? बरं ते तेराशे रुपये वाचले असते. नाही नाही, मला आनंदावर विरजन घालायचं नाही, कधीतरी जावं, एन्जॉय करावा. पण मी काय म्हणतो, तेच तेराशे रुपये आज आपल्याला ते किराणाला आपण घातले असते तर आपला पंधरा दिवसाचा किराणा भागला असता का नाही? ती बचत आपल्या घरात राहिली असती का नाही? बरं ती बचत काय आपल्याला आता मला काय करायचं आहे? हां, हे तुम्हीच माझी बचत आहे सगळी, बरोबर आहे की नाही? हा, उद्या तुमच्या लेकरा बाळाच्या कामाला येईल ते. म्हणून हे लक्षात घे, तुझ्या सासूनं जे संसार काटकसरीनं केला म्हणून हा डोलारा उभा आहे आज. लक्षात घे, आपण ह्या चार भिंतीत राहतो हे तिच्या काटकसरीमुळे झालं, नाही तर होतं काय माझ्याकडं? काहीच नव्हतं. त्याच्यामुळे बाळा हे घर तुला सांभाळणं आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि आपली जी ही मूठ आहे ना अशी संसाराची, अशी झाकून ठेवायची, कधीही उघडी करायची नाही. कारण कसं असतं, लक्ष्मीच्याच हातात सगळं काही असतं. त्यामुळे इथून पुढं ही गोष्ट तू लक्षात ठेव. ठेवशील ना लक्षात?
हो.
माझ्या बोलण्याचा राग तर नाही ना आला तुला? हा?
नाही, राग कशाचा?
आणि बेटा तू माझ्या मुलीसारखी आहेस, तू आनंदी तर आम्ही आनंदी, नाही तर काय? हा, इथून पुढं लक्षात ठेव, सांभाळणार कोण हे घर?
मी
हा.
काय मग जेवायला काय बनवलंय आज?
जेवला तुमच्या आवडीची पुरी भाजी केली आणि थोडासा शिरा केलाय.
शिरा पण गेलाय.
हा, गोड शिरा.
हम्म. तुला एक विचारू का?
हा, विचारा ना.
पंधरा दिवस झाले तू किराणाच नाही मागितला.
आता हाय घरात, मग कशाला मागायचा?
काय तुला तर आधी तीन दिवस पुरत नव्हता ना, आता पंधरा दिवस कसं काय पुरला?
हा, सांगू का खरंच?
हम्म.
हे बघ, बाकीच्या बायांना ना कसं सासू मंत्र भेटतो ना, तसं मला ना सासरा मंत्र भेटलाय.
हा, सासरा मंत्र म्हणजे?
हा, अहो म्हणजे मला ना बाबांनी सांगितलंय की मिडल क्लास लोकांची कशी लाईफ एकदम काटकसरीनं चालती, कसं सांभाळून घेतलं पाहिजे.
हम्म. हा,
तर मग मी पण तसंच केलं. म्हणलं आता एवढं नासतूस करण्यापेक्षा आपण कसं बजेटमध्ये केलं पाहिजे, तेव्हाच असं बँक बॅलन्स पडेल ना आपला आणि आपली परिस्थिती सुधरण.
बरोबर, म्हणूनच तू किराणा नाही मागितला नाही का?
हम्म. मग काय.
चल, तू आता एवढे पैसे वाचवले ना, तुला हॉटेलला जेवायला घेऊन जातो, तुझ्या आवडीचा मस्त दाल तडका खाऊ.
हा, हॉटेलला कशाला, मी घरीच बनवते ना भारी. त्या हॉटेलच्या चवीपेक्षा ना मी अजून भारी बनवते.
म्हणजे पंधरा दिवसात तू किराणा तर मागितलंच नाही, ते हॉटेलचे पण बाराशे पंधराशे रुपये वाचतील मग.
मग काय, आणि ना तेवढे पैसे वाचून ना तुम्ही तुमच्या बँकेत ठेवा, मला वाटलं तर मी कधी पण घेईन.
हा हा, कधीपासून हुशार झाली तू एवढी?
आता बाबांनी केलंय मला हुशार.
हा ना.
मग.